नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, पिऊने नंदिनीला सर्व काही सत्य सांगितलेलं असतं आणि त्याच वेळेस नंदिनी रागाने वसू आत्याच्या रूममध्ये जाते आणि वसू आत्याला जाब विचारू लागते, हे सर्व तुम्हीच केले आहे आणि का? तेव्हा वसू आत्या म्हणते, विचारते की तुला हे सर्व कोणी सांगितले? तेव्हा नंदिनी वसू आत्याला म्हणते, हे कोणी सांगितले त्याच्यावरून काही फरक पडत नाही. तेव्हा वसू आत्या म्हणते की हो फरक पडतो आणि तुला कोणी सांगितले? त्यावेळेस नंदिनी बोलते, मला हे सर्व काही पिऊने सांगितले आहे. तेव्हा वसुंधराही अतिशय घाबरते आणि त्यानंतर आपण पाहतो घरामधले सर्वजण हे देवीची आरती करत असतात आणि आरती झाल्यानंतर नंदिनी सर्वांच्या समोर बोलते, जर घरामध्येच भीती असेल तर घरामध्ये शत्रू असेल तर दुश्मन असेल तर. तेव्हा वसुंधराला राग येतो. तेव्हा ती नंदिनीला म्हणते, नंदिनी तू माझ्याकडे पाहून बोलतेस, तू माझ्याकडे बघून का बोलत आहेस? तेव्हा नंदिनी बोलते, कारण तुम्ही आमच्या चौघांच्या आयुष्याचा शेवट केला. त्या दिवशी लग्नामधून दीपकची हात मिळवणी करून तुम्ही मला बॅक किडनॅप केलं आणि घेऊन गेला होतात. हे ऐकल्यानंतर घरातील सर्वांना खूपच मोठा धक्का बसतो. वसुंधरा ही अतिशय घाबरते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी ही कशा प्रकारे वसुंधराला शिक्षा करणार हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.